ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
उभी केली. त्या आदरणीय नितीनजी गडकरी साहेब येत आहेत.
माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारार्थ दहिवडी तालुका माण या ठिकाणी शुक्रवार दिनांक 3 मे रोजी केंद्रीय परिवहन मंत्री नितीनजी गडकरी यांच्या सभेचे आयोजन करण्यात आलं होतं.
माणदेशाची जोरदार टाळी आणि आवाज आला पाहिजे एकदा जोरदार टाळी.
या सभेस माजी दुग्धविकास मंत्री व महायुतीचे परभणीचे उमेदवार महादेव जानकर, आमदार जयकुमार गोरे यांच्यासह महायुतीमधील घटक पक्षांचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. या सभेत बोलताना आमदार जयकुमार गोरे म्हणाले की जेवढे माळशिरस तालुका लीड देईल त्यापेक्षा जास्त लीड माण खटाव मतदारसंघातून खासदार निंबाळकर यांना देऊ असे म्हणत मोहिते पाटील यांच्या कारखान्यास भाजप सरकारने मदत केल्याचं सांगत मोहिते पाटील यांच्यावर जोरदार टीका केली आहे.
म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगेन, या मतदारसंघाचं नेतृत्व करण्यासाठी आदरणीय रणजित दादा लोकसभेचे उमेदवार आहेत आणि रणजित दादा आपले उमेदवार झाल्यापासून इथल्या गडबडी आपण बघताय. रोज एक नवीन ट्विस्ट माझ्यात आल्याशिवाय टीव्ही चालतच नाही. माहिती नाही आज काय घडणार आहे, उद्या काय घडणार आहे, आज इकडं कोण जाणार आहे, उद्या तिकडं कोण जाणार आहे, याच्याबद्दल अजिबात कल्पना नाही. पण मी मनापासून सांगतो, जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा मोदीजींच्या आशीर्वादानं आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली याच मतदारसंघातनं रणजित दादांना माढ्याचं खासदार म्हणून निवडून देण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं आणि मी तेवढ्याच जबाबदारीने सांगतोय, आताही अजिबात चिंता करू नका. सगळ्यांना माळशिरसची चिंता आहे, सगळ्यांना माळशिरसची चिंता आहे आणि सगळे विसरून गेलेत. हा मतदारसंघ हा 6 विधानसभा मतदारसंघाचा असतो. कोण फलटणची चर्चा बद्दल बोलत नाही, कोण सांगोल्याबद्दल बोलत नाही, कोण करमाळा माढ्याचं बोलत नाही. इथं बोलायचं फक्त माळशिरसमध्ये असं झालंय, आता कसं होणार, माळशिरसमध्ये आता झालंय, आता कसं होणार. पण माळशिरसचं मी सांगतो, जबाबदारीने आपल्याला सांगतोय, जयकुमार गोरे माळशिरसमध्ये जबाबदारीने काम करतोय आणि आजपर्यंत जयकुमार गोरेनं दिलेला शब्द किंवा दिलेलं सांगितलेलं गणित आजपर्यंत इतिहासात कधीही चुकलं नाही, याचे साक्षीदार आपण आहात. पत्रकार बंधूंनी पण नोंद घ्या, जेवढं माळशिरसचं लीड असेल, जेवढं माळशिरसचं लीड असेल तेवढं उतरायला दुसऱ्या कुठल्याही मतदारसंघात जाऊन देणार नाही. या माण खटावमधनं त्या माळशिरसचं लीड वजा करून दाखवेल, या पद्धतीचा शब्द या निमित्तानं देतोय. कोण काय म्हणताय सोडून द्या, कुणी कुठला आकडे मांडले मला माहिती नाही. मागच्या वेळी 1,06,000ची जी सूज आलेली आहे, सूज, आणि त्या सुजेतनं सगळं झालेलं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, की जे परिस्थिती निर्माण झाली, मागच्या वेळी मदत केली, मागच्या वेळी कुणी काय केलं हा विषय सोडा, पण या प्रस्तावित मंडळींना मला सांगायचं आहे, जेव्हा जेव्हा अडचणीत आला तेव्हा तेव्हा फडणवीस साहेबांच्या दारात गेला, जेव्हा जेव्हा अडचणीत आला तेव्हा तेव्हा मोदीजींच्या दारात गेला, जेव्हा जेव्हा संकट आलं तेव्हा भारतीय जनता पक्षाचा वापर केला. आणि जेव्हा भारतीय जनता पक्षाला देण्याची वेळ आली, अनेक लोक सांगतात मोहितेंच्यावर अन्याय झाला. काय अन्याय झाला हो? ज्यावेळी मोहिते भाजपमध्ये आले होते, ज्यावेळी मोहिते पाटील भाजपमध्ये आले होते, त्यांचे दोन्ही कारखाने बंद होते, त्यांची पतसंस्था मोडीत निघालेली होती, त्यांचा दूध संघ मोडीत निघालेला होता, राजकीय अस्तित्वाबद्दल चिंता निर्माण झाली होती. आज जेलमध्ये जातात का उद्या जेलमध्ये जातात अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली होती. आणि त्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाने विनंती केली नव्हती, मोहिते पाटील कुटुंबाने भारतीय जनता पक्षाकडे विनंती केली की आम्हाला पक्षामध्ये घ्या. आणि त्या मोहिते पाटीलाच्या कुटुंबियांना भारतीय जनता पक्षानं पक्षात घेतलं, त्यांच्या दोन्ही साखर कारखान्याला मदत केली, दोन्ही साखर कारखाने चालू केले, 130 कोटी एका कारखान्याला मदत केली, 170 कोटी एका कारखान्याला मदत केली आणि दोन्ही बंद पडलेले कारखाने भारतीय जनता पक्षाच्या मदतीने चालू झाले. त्याच वेळी आपण बघतोय किमान एका कुटुंबावर जिल्हा बँकेचं 1300 कोटी रुपयाचं कर्ज आहे, 700 कोटी रुपयाची सुमित्रा बुडवून टाकली. या सगळ्यातून प्रोटेक्शन घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा वापर त्या कुटुंबाने केला. आणि जेव्हा खासदारकीची निवडणूक आली त्यांनी मदत केली, आम्ही म्हणतो मदत केली, पण मदत करत असताना भारतीय जनता पक्षाने काही कमी केलं नाही. आणि जेव्हा कुटुंबाचा विषय आला तेव्हा याच कुटुंबाला बाकी सगळं देत असताना, कारखान्याला पैसे देत असताना याच कुटुंबाला विधान परिषदेचं आमदारकी देण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं होतं. याच्याबद्दलही कुठंतरी चर्चा झाली पाहिजे आणि हेही तुमच्या लक्षात आलं पाहिजे. त्यामुळं या सगळ्या परिस्थितीचा आपण विचार केला तर तुम्हाला हेच सांगतो की आपण माळशिरसची चिंता बिलकुल करू नका.